रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बासर येथे सरस्वती मातेचं दर्शन करण्याकरिता आपण बासरला आलो आहोत. तर आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून पहा तुम्ही, कारण की सर्व माहिती बासरची, तुम्हाला कुठं कुठं फिरायचं आहे, काय काय पर्यटन स्थळ आहे सर्व बासरचे आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही पूर्णतः व्हिडिओ पहा, कारण की अर्ध्यामध्ये स्किप केलं तर तुमचं काही पाहायचं राहून जाईल आणि मग म्हणसाल तुम्ही बासरला गेल्यानंतर अरे यार आम्ही हे तर पाहिलंच नाही. त्याकरिता सुरूपासून अंतपासून व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, आम्ही नांदेडहून बासरला जाण्यासाठी रेल्वे स्टेशनला आलो आणि रेल्वेचं तिकीट काढलेलं आहे. फक्त पंचेचाळीस रुपये तिकीट आहे. तर मित्रांनो, दोन तीनशे रुपयामध्ये तुमचं पूर्णतः बासरचं राहणं, खाणं, पिणं, हिंडणं, फिरणं सर्व काही होऊन जातं. तर त्याकरिता लवकरात लवकर तुम्ही बासरला जा आणि पहा तिथं काय काय आहे फिरण्याकरिता. आमचा व्हिडिओ पाहून तुम्ही जा आणि तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन ज्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर आमची ट्रेन आलेली आहे आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसणार आहोत. तर मित्रांनो, ट्रेनमध्ये खूपच गर्दी होती, तरी पण आम्ही बसलो आणि चलताना एक नदी आल्यामुळे मी तिथं जर्नीचा एक व्हिडिओ शूट केला आहे. तर नदी संपल्यानंतर मित्रांनो आम्ही बासरला पोहोचलो. तर बासरला पोहोचल्यानंतर मित्रांनो तिथे बासरच्या स्टेशनची मी थोडी शूटिंग केली आहे तुमच्याकरिता. स्टेशनवरून आम्ही बासरकड देवीकडे निघालेलो आहे. तर सर्वप्रथम आम्ही देवीच्या दर्शनाकरिता आलेलो आहेत आणि आणि तुम्ही पाहू शकता इथलं मार्केट जे आहे, तुम्हाला त्या मार्केटची देखील मी शूटिंग करून टाकलेलो आहे. इथं तुम्हाला वह्या, पेना, लेकरांसाठी खेळणी सर्व काही तुम्ही घेऊ शकता अगदी स्वस्त दरामध्ये. तर मित्रांनो, वही आणि पेन इथं थोडे महाग मिळतील, परंतु लेकरांना शिक्षणाचं पहिलं अक्षर ओढण्यासाठी देशातलं सर्वात पहिलं मंदिर सरस्वती मातेचं हे तेलंगणामध्ये बासर येथे आहे. तर कुणीकडेही सरस्वती मातेचं मंदिर बांधल्या गेलेलं नाही, फक्त भारतातलं नंबर एक मंदिर आहे मित्रांनो. आणि हे मागली बिल्डिंग पाहू शकता, तिथं तुम्हाला यात्री निवास आहे. तर आम्ही आता बारीची शूटिंग करत आहोत. तर दर्शनाकरता आम्ही निघालो आहोत. तर दर्शनासाठी जाताना सुद्धा तुम्हाला काही दुकाने लागतील, इथे तुम्ही काही वह्या पेनी घेऊन मधामध्ये जाऊन लेकराच्या हाताने अक्षरे ओढू शकता. तर हे आहे मित्रांनो मेन मंदिर बासरचं आणि इथे तुम्हाला गार्डन देखील फिरण्याकरिता आहे. तर गार्डनची देखील मी शूटिंग थोडीफार केली आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तर तुम्ही पाहतच असाल. तर बारीमध्ये आता आपण जाता जाता शूटिंग करतच गेलो मी, कारण की इथे मोबाईलला बंदी होती, परंतु मी तुमच्यासाठी रिस्क घेऊन व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, कारण की तुम्ही माहिती तुम्हाला बासरची आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर मंदिरामध्ये आपण आलो आहोत. तर मंदिराच्या बारीमध्ये थांबून मी शूटिंग मंदिरातली केलेली आहे, तुम्ही पाहतच असाल. तर मी लपून छपून शूटिंग करत आहे मित्रांनो, कारण की इथे शूटिंगला सक्त मनाई होती, तरी पण तुमच्या प्रेमापोटी तुम्ही मला सपोर्ट खूप करायला, त्यासाठी मी तुम्हाला तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करत आहे. तर दर्शनाच्या बारीमध्ये तुम्ही पाहू शकता.
इथे तुम्हाला अर्धा एक तास लागेल दर्शन घेण्याकरिता, कारण की खूपच गर्दी असते सरस्वती मातेचं दर्शन घेण्याकरिता. आणि इथे लेकरांचं जे आहे अक्षर रेखाटन चालू आहे, त्याची पण मी शूटिंग केलेली आहे. इथून आता मंदिरामध्ये शूटिंग करण्यास सक्त मनाई होती, त्यासाठी मी शूटिंग केली नाही. बाहेर येऊन मंदिराची शूटिंग मी करत आहे. तुम्ही पाहतच असाल किती मस्त प्रकारे जे आहे शूटिंग झालेली आहे मित्रांनो. खूप मस्त तुम्हाला एक दिवस फिरण्याकरिता हे पर्यटन स्थळ आहे. आम्ही मंदिरामध्ये नं- फिरल्यानंतर तिथं बसलो दर्शन घेऊन, सरस्वती मातेचं दर्शन घेतल्यानंतर मित्रांनो खूप मस्त वाटलं. थोडंफार इथे पाच दहा मिनटं बसून घ्यायचं. बसून घेतल्यानंतर लगेचच आपण जे आहे ना मित्रांनो, मंदिराची चारी साईडनं मी तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे. तर इथं गार्डनमध्ये फिरायचं असेल तुम्हाला किंवा फोटोशूट करायचं असेल तर खूपच मस्त प्रकारे फोटो येत आहेत गार्डनमध्ये. आणि इथून आपण आता दगडं जे आहे मोठमोठाले पाहण्याकरता पर्यटन स्थळाकडे चाललो आहोत मित्रांनो. तर इथे एक दगडामध्ये सरस्वती मा सरस्वती मातेचं मंदिर आहे मित्रांनो. तिथं जाण्यासाठी तुम्हाला रेंगत जावं लागेल, ते पण तुम्हाला मी शूटिंगच्या माध्यमातून दाखवत आहे. तर इकडे फिरण्याकरिता जाण्यासाठी बघा रस्ता किती मस्त प्रकारे बनला गेला आहे. तर इथे जोडी कपल्स वगैरे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड खूपच यायला लागलेत. तर तुम्हाला कोणती गर्लफ्रेंड असली तुम्ही पण घेऊन येऊ शकता आणि पाहू शकता. इथं बोलण्यासाठी फिरण्यासाठी तुम्हाला खूपच मस्त ठिकाणे आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अप्रतिम असं लुक दिसतच असेल, मी सांगायची गरज नाही मित्रांनो. तर या रस दगडावर जाऊन बसून त्यांची स्वतःचे नावं टाकत आहेत आणि प्रेमाचा एकमेकाला इजहार करत आहात. तर सरस्वती मातेच्या मंदिराचे इथे पण एक सरस्वती माता दगडामध्ये बसली गेलेली आहे मित्रांनो. त्याच्याकडे आपण आज चाललो होता. हे पायऱ्या आहेत आता, तर वरती जावं लागेल आपल्याला. तर हे समोर तुम्हाला जे दिसत आहे मंदिर, तर ह्या मंदिराच्या समोर एक मोठा दगड आहे आणि त्या दगडामध्ये सरस्वती माता आहे. तर तुम्हाला जाण्यासाठी तिथं खूपच बारीक जागा आहे, तिथून जाण्याकरता आपल्याला रेंगतच जावं लागणार आहे. त्याची पण मी शूटिंग केली आहे. आणि बाहेरून या दगडावरती चढून तुम्ही पूर्णतः बासर सिटी पाहू शकता, कारण की आम्ही पण वरती जाऊन पूर्ण बासर सिटी पाहिल्या गेली आहे. तर मित्रांनो बाबा पाहू शकता आपण या बारक्या मंदिरामध्ये चाललो तर किती सक्रिय जागा आहे. तुम्हाला इथं रेंगतच जावं लागेल. काही मधामध्ये मुलं जे आहे बसली होती चार पाच जण, तर इथं लांब पडून दंडवत घालून त्यांनी का बघा मित्र नमस्कार करत आहेत. तर आम्ही पण इथून नमस् हे आशीर्वाद घेतला आहे सरस्वती मातेचा. आणि इथून आता आपण रेंगतच बाहेर पडावं लागेल. तेव्हा बघ बसत बसत मित्र माझा तो चालत आहे पुढे. आणि इथून आपण बाहेर निघायचं रेंगत रेंगत दर्शन घेतल्यानंतर. तर इथलं दर्शन झाल्यानंतर मित्रांनो आपण दगडावरती जाऊन उभं टाकून इथं फोटो काढू शकता आणि अप्रतिम असा व्ह्यू जे आहे तुम्हाला बासरचा बघायला मिळेल. किती झा सारी झाडी आहे मित्रांनो बासरमध्ये, तुम्ही पाहू शकता. तर या माळावरती तर इथं किती मोठे दगड आहेत आणि इथं पण सरस्वती माता एक आहे. तर तिकडे जाण्यासाठी मार्ग बंद होता, त्यासाठी आम्ही गेलो नाहीत. काही दिवसांनी नंतर चालू करणार आहेत. तर तुम्ही दहा पंधरा दिवसानंतर गेला तर तुमच्यासाठी ते ओपन होईल आणि तुम्ही जाऊ शकाल तिकडे.
आणि इथे केवढ्या मोठमोठाले दगड आहेत मित्रांनो, बाप रे बाप. तर मित्र काही दगडावर बसून जे आहे गप्पा ठोकत होते आणि त्यासाठी मी तुमच्यासाठी पूर्णतः चारी साईडनी शूटिंग करत आहोत. तीनशे साठ डिग्री शूटिंग करून तुमच्यासाठी मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आशा करतो तुम्हाला हा ब्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल. तर सर्व फिरून झाल्यानंतर तुम्हाला दिसतच असेल मंदिर वगैरे आणि पूर्णतः बासर सिटी जे आहे शूटिंग करून मी दाखवत आहे. तर काही मित्रांना वरती येण्यासाठी खूपच मेहनत करावी लागत होती, काही जण खाली राहिले आणि काही जण वरती आले. मी मित्रांनो तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी वरती आलो होतो फक्त. तर पाहू शकता इथून पडलं तर खूपच लागेल, त्यासाठी थोडं भीती पण वाटत होती. आणि सरस्वती मातेपासून बाहेर खाली जाण्यासाठी हा रस्ता आहे. तर तिकडून तुम्हाला पुन्हा मंदिरामध्ये यावं लागेल मित्रांनो. आणि तिथून आम्ही जे गार्डनमध्ये फिरून मंदिराकडे आलेलो आहोत आणि पुन्हा मंदिराची आम्ही शूटिंग करत आहोत तुमच्याकरता, कारण की इथं खूपच घवघव करमत होतं. सरस्वती मातेच्या दालनामध्ये आपल्याला राहावं वाटत होतं. तर तुम्ही पाहू शकता इथे बसण्याकरिता आणि फिरण्याकरिता खूपच मस्त आणि शांत वातावरण होतं. त्याकरिता आम्ही बसलो आणि गोल वेढे मारत राहिलो. तर मित्रांनो मंदिराची शूटिंग तुम्हाला पूर्णतः मी दाखवली गेली आहे. तर तुम्हाला जर सरस्वती माताचे कपडे जर पाहिजे असतील, साड्या वगैरे, तरी तो इथे स्टॉल देखील लावलेला आहे. सरस्वती मातेच्या पायापाशी ठेवलेले हे साड्या वगैरे तुम्हाला अगदी स्वस्तामध्ये मिळतील. तुम्ही इथून खरेदी करून घरी जाऊन नेसण्याकरता घेऊ शकता. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते परचेस करून घेऊ शकता, विकत घेऊ शकता मित्रांनो. चला तर मग आपण आता इथून बाहेर पडूया असं असं मला विचार वाटलं. आणि बाहेर पडता पडता जे आहे मी गोल राऊंड मारत आहे मंदिराला. तर मंदिराला वा राऊंड मारत मारत असा विचार आला की काही कॉलेजचे शाळेचे लेकरं विद्यार्थी लहान इंग्लिश स्कूलचे, त्यांनी सरस्वती मातेचं वेषांतर घेतलं होतं मित्रांनो. तर पुन्हा मी तुमच्यासाठी हे साड्यांची शूटिंग करून टाकत आहे, कारण की मला खूपच मस्त प्रकारे इथे भीड वाटली आणि त्याकरिता मी भीडमध्ये शूटिंग करण्याकरिता पुन्हा फिरून एक राऊंड मारून आलो. आणि एक्झिट करताना इथे लहान लहान लेकरं जे आहेत आपल्याला सा दिसले आहेत. इथे सरस्वती माता ही पितळेची मूर्ती आहे, इथे दर्शन करू शकता. आणि इथे लहान लेकरं शाळेचे इंग्लिश स्कूलचे आलेले आहेत आणि यांची शूटिंग देखील आपण घेत आहोत. तर यांची परमिशन घेतली तर इंग्लिश स्कूलच्या मॅडमनी आम्हाला परमिशन दिलेली आहे व्हिडिओ शूट करण्याची. आणि तुम्ही पाहू शकता सरस्वती मातेच्या रूपामध्ये किती छान छान लेकरांनी गेटअप घेतलेला आहे. तुम्हाला पूर्णतः व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटत आहे मित्रांनो, आवडला की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यांनी आता वरती जाऊन फोटोशूट त्यांचं घ्यायचं होतं त्या मॅडमना, तर त्यांच्या फोटोशूटसाठी त्यांनी वरती चाललेत आणि मी पण त्यांच्या मागं जाणार आहे आणि त्यांची फोटोशूट मी पण करणार आहे मित्रांनो, कारण की त्यांचं गेटअपच इतकं मस्त होतं की त्यांचा पूर्णतः व्हिडिओ मला बनवावा वाटला. बार बार असं मित्रांनो बघायला भेटत नाही, हे फक्त वर्षातून एकच वेळेस असं गेटअप घेतात आणि ते आमच्या नशिबी भेटलं आम्हाला. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
तर व्हिडिओला आमच्या सुरूपासून अंतपासून नक्की पहा, कारण ते स्किप केलं तर तुम्हाला इन्फॉर्मेशन जे आहे पूर्णतः मिळणार नाही. तर इथं लाईननं असं थांबून वगैरे यांनी जे आहे गेटअपसाठी फोटोशूट झालं करायसाठी थांबले गेले आहेत आणि इथं फोटोशूट यांचा चालू आहे मित्रांनो. तर त्यांच्यासोबतच मी पण फोटोशूट यांचा केला आहे, व्हिडिओ केला आहे. तर किती मस्त प्रकारे गेटअप घेतले आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा आपण मंदिराची शूटिंग जे आहे करतच आहोत, कारण की सरस्वती मातेच्या मंदिराची शूटिंग खूप भारी येत होती इथे. आणि इथं गार्डन देखील खूपच मस्त होतं. तर बाहेर आता आपण पडण्याकरता इकडे आलो आहोत, तर इथं माकडं वगैरे खेळू लागले, तर त्यांची पण आपण शूटिंग करण्याकरिता मी इकडे आलेलो आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता किती मस्त प्रकारे माकडे खेळत आहेत. तर आपल्या हातामध्ये काही कॅरीबॅग वगैरे असली तर मित्रांनो ते हिसकाटून घेऊन खायला नेतात, ते पण खूप बघण्यासाठी एक्साइटिंग वाटतं आपल्याला. तर इथून सरस्वती माता जे आहे माळावरती आहे, ती तुम्हाला शूटिंग झूम करून दाखवत आहे मी. किती मस्त प्रकारे गार्डन जे आहे मित्रांनो पूर्णतः मी कव्हर करायचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला पूर्ण गार्डन कव्हर केलेला कसा व्लॉग वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की तुम्ही जर सांगलात मला तर पुढच्या नेक्स्ट टाईम कुठं जायचं ते पण सांगलं तर मी तुमच्यासाठी लवकरात लवकर जाऊन तिथला पण व्लॉग व्हिडिओ शूट करून टाकेन. आता तिथून आपण नदीकाठी आलेलो आहोत, गोदावरी नदीकाठी. तर इथे सरस्वती माताची मूर्ती जी आहे गोदावरी नदीकाठी आहे मित्रांनो. आणि इथं पण खूप मार्केट भारी आहे, इथं तुम्हाला खाण्यापिण्याची सर्व काही सुविधा आहे, इडली डोसा वगैरे खाण्याकरिता. तर इथं मोठमोठाले हॉटेल देखील आहेत इडली डोसाचे. चला तर मग आपण सरस्वती मातेच्या दर्शनाकरिता जाऊ. तर दर्शनाकरिता मित्रांनो आम्ही आलो आहोत आणि आपण दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शनाचं पण शूटिंग मी तुमच्यासाठी करून टाकत आहे, कारण की तुम्ही पाहू शकता किती मस्त प्रकारे गोदावरी नदीकाठी सरस्वती माताचं ओपन मूर्ती ठेवली गेली आहे, तर ते किती मस्त वाटत आहे. आणि पूर्णतः मार्केटची देखील इथल्या मी शूटिंग तुमच्यासाठी करून टाकत आहे. कसं वाटत आहे मित्रांनो तुम्हाला मार्केट इथलं? इथून आपण आता नदीकाठी अंघोळ स्नान करण्यासाठी थांबले गेले आहे. तर इथं महादेवाची पिंड आणि नंदी ठेवला आहे, त्याची पण आपण शूटिंग घेतलेली आहे थोडीफार. आणि इथे अंघोळीकरता थांबलेले माणसं बाया वगैरे होते, त्यांची पण आपण थोडीफार शूटिंग केलेली आहे. तर इथं शूटिंग करून झाल्यानंतर मित्रांनो तुमच्यासाठी मी गोदावरी नदीकाठची पण शूटिंग केली आहे. पूर्णतः गोदावरी काठोकाठ भरले गेले आहेत. मध्ये जाऊन मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करणार होतो नदीमध्ये नावमध्ये जाऊन, परंतु सध्या परमिशन नाही, कारण की गोदावरी नदीला खूपच पाणी वाढल्या गेलेलं आहे, त्याकरता त्यांनी परमिशन नाकारले गेली आहे नाव मधामध्ये जाऊ देण्यासाठी.
तर ते झाल्यानंतर पुन्हा आपण जे आहे इथे पाय हातपाय धुवून दर्शनाकरता जाण्याकरता हातपाय धुत होते, त्यांची शूटिंग पुन्हा केली. आणि इथून आपण जे आहे शूटिंग पूर्णतः इथली शूटिंग झाली आहे. आणि इथे तुम्हाला जर राहायचं असेल मित्रांनो तरी इथं देवस्थानचे गेस्ट हाऊस वगैरे आहे, त्याची पण मी शूटिंग करून तुम्हाला दाखवत आहे. तिथे राहण्याकरता फ्री तुम्हाला आहे खाण्यापिण्याकरता. तर लवकरात लवकर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. आणि सर्वप्रथम आम्ही सर्व बघितल्यानंतर आम्ही गोद स्टेशनकडे आलेलो आहेत आणि स्टेशनची तुम्हाला मी शूटिंग दाखवत आहे. हे बासरचं रेल्वे स्टेशन आहे. तर पाहू शकता किती अप्रतिम प्रकारे असं रेल्वे स्टेशन देखील सजवलं गेलं आहे बासरचं. तर रेल्वे यायला आमचा टाईम होता, त्याकरता मी तुमच्यासाठी रेल्वे स्टेशनची शूटिंग करत आहे. इथं खूपच नक्षीकाम वगैरे चित्र वगैरे काढले गेले आहेत रेल्वे स्टेशनला. तर मला असं वाटलं की तुमच्यासाठी याची पण शूटिंग करून टाकावं म्हणून मी शूटिंग करत आहे. तर किती भारी काम वगैरे वाटत आहे बघा तुम्ही. मस्त प्रकारे आजचा हा व्लॉग आमचा शूट झालेला आहे मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला आजचा हा व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडला असेल. हे बासर स्टेशन आहे आणि आमची ट्रेन आता आली गेली आहे. तर ट्रेनमध्ये बसून आम्ही आमच्या आता घराकडे जाण्याकरिता खूप एक्सायटिंग होतो, कारण की फिरून फिरून दिवसभर पाय खूप दुखत होते. तर आशा करतो मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर मित्रांनो आमचा व्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला प्रेस करा, ताकी असेच आमचे जे जर्नीचे व्लॉग व्हिडिओ जे आहे तुम्हाला येत राहतील आणि प्रत्येक देवस्थानाला जाऊन मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करून टाकत जाईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय.